नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वीरेंद्र काटे आणि तुम्हा सर्वांचं एन टू एन फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी माझ्या आधुनिक शेतीच्या प्रवासातील एक मोठा निर्णय, त्याच्यामागची संपूर्ण कहाणी आज मी तुमच्यासोबत मांडणार आहे. माझं स्वप्न आहे की पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे वाटचाल करणे. तुम्हाला माहिती आहे की येत्या जूनमधून आपण या ठिकाणी माझ्या शेतामध्ये पेरूची लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सगळ्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला पाण्याची व्यवस्था करणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच मी सर्वप्रथम पाण्यासाठी पानाडे आणून बोरवेलचे पॉईंट शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये दाखवलेल्या दोन ठिकाणी मी बोरवेल घेऊन बघितलं आहे, बट दुर्दैवी दोन्हीही बोरवेल फेल गेलेले आहेत. दोन बोरवेल फेल जाऊनही मी प्रयत्न सोडलेला नाही आहे. विहिरीसाठी हिंमत केली. आज मला या निर्णयात जवळपास यश आलेले आहे, पण मी हार मानली नाही. मला माहिती आहे की मला पेरूची लागवड करायची, तर मला काहीतरी ठोस आणि कायमस्वरूपीचा निर्णय घ्यायला लागणार आहे आणि पाण्याचा शोध घ्यायला लागणार आहे. म्हणून मी ठरवलं की आता विहीर घेण्याशिवाय आपल्याला काहीही पर्याय नाही आहे. ज्यावेळेस मी विहीर खोदण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर मी एक विश्वासू आणि अचूक पाणी शोधून देणारा पानाड्याचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली. त्यासाठी मी अनेक यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहिल्या. मला खरी खात्री पडली ती म्हणजे ग्रामीण बोरवेल म्हणजेच पाटील साहेब यांच्या चॅनलवरील व्हिडिओची. त्याच दिवशी मी पाटील साहेबांशी संपर्क केला. मी सांगितले की मी पुढील 2-3 दिवसामध्ये तुमच्या जवळच्या गावाच्या आसपास येणार आहे, तर तुमच्या शेतामध्ये मी पॉईंट तुम्हाला बघून देईल. त्यानंतर ते माझ्या शेतामध्ये येऊन 8 एकर शेतामध्ये फिरून मला शाश्वत पाण्याचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे. ज्यावेळेस ते पॉईंट देत होते त्याचा एक व्हिडिओ समोर मी लावत आहे. मी पाटील साहेबावरती विश्वास ठेवून दुसऱ्याच दिवशी विहिरीचे खोदकाम चालू केले. आजपर्यंत त्यांनी सांगितल्याप्रमाणे विहिरीला पाणी लागलेले आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आता विहीर खोदकाम पूर्ण झालेले आहे आणि विहिरीला किती पाणी लागलेलं आहे. आता विहिरीचं रिंगाचे काम चालू आहे. मी प्रत्येक वेळी हेच बोलतो की प्रयत्न करत राहा, एक दिवशी तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि ती मला एवढंच सांगावंसं वाटतं, अडचणी येतातच, पण जर नियोजन ठाम असेल, मार्गदर्शक योग्य असेल आणि योग्य लोकांची साथ असेल तर शेवट यशाचाच होतो. धन्यवाद.
Subscribe to my channel.